Good morning. नमस्कार. बोला. स्वाती श्री स्वामी समर्थ. आशाताईचं आगमन झालं. लाईक द्या. संगीताताई, गावी आलेलो, तुमचा काय फोन लागत नव्हता. आणि आपले आशाताई बोलत आहेत, नमस्कार दादा. कल्पनाताईचं आगमन झालेलं आहे. अलिबाग जळगाव. प्रभाकर भाऊ, आत्ता एक जुन्नर गेली, पण ती बनकर फाटेवरून जाणार होती म्हणून ती सोडून दिली. कल्पनाताई बोलत आहे, आदरणीय बाजीराव दादा नमस्कार. कल्पनाताई नमस्कार आणि स्वागत आहे. आशाताई सपोर्टिंग इमोजी. कल्पनाताई, आदरणीय वहिनी साहेब नमस्कार आणि शुभ सकाळ.
स्वाती प्रभाकर भाऊजी नमस्ते, शुभ सकाळ. आता मंजूताईच्या लाईव्हला आलो होतो मी. हो, मी पण होतो तिकडे, पण म्हणलं चला
पंच्याऐंशी एक्क्याण्णव अलिबाग जळगाव, नाशिक मालेगाव धुळे जळगाव, पंच्याऐंशी एक्क्याण्णव नाशिक मालेगाव धुळे जळगाव.
कोण कोण येणार आहे बघा धुळे जळगाव. अरे गोकुळ, आता मी आहे विठ्ठलवाडीला, पण मध्ये आलेलो मी पाच तारखेला आलेलो गावी, तेव्हा काय फोन लावला पण काय लागलाच नाही. आवाज येत नाही? आवाज तर फुल आहे हो. आवाज फुल आहे आशाताई. नाकाला मास्क लावा. आता मास्क बीस काय हे नाही. आणि कल्पनाताई बोलत आहेत, आशाताई नमस्कार, शुभ सकाळ, ओम नमो शिवाय. प्रफुल्ल भाऊ, आदरणीय प्रभाकर दादा नमस्कार. आवाज येतोय ना? ओके. स्वाती बोलतोय, प्रफुल्ल भाऊ नमस्ते, शुभ सकाळ. हे आपलं आहे विठ्ठलवाडी डेपो. कल्याणला काम चालू आहे म्हणून विठ्ठलवाडीला जरा महत्त्व आलं. कल्पनाताई सपोर्टिंग इमोजी, हे सपोर्टिंग कमेंट. आणि आशाताई बोलत आहे, सर्वांना नमस्कार, सर्वांना नमस्कार. आणि मनीषाताई बोलत आहे, नमस्कार दादा, शुभ सकाळ. मनीषाताई नमस्कार आणि शुभ सकाळ. प्रभाकर भाऊ बोलत आहेत, आदरणीय भाऊजी नमस्कार आपणाला. प्रफुल्ल भाऊसाठी कमेंट आहे. आणि कल्पनाताई बोलत आहे, मनीषाताई क्रांतिकारी जय भीम, मनीषाताई जय भीम, नमो बुद्धाय, शुभ सकाळ. प्रफुल्ल भाऊ बोलत आहेत. आणि प्रभाकर भाऊ बोलत आहे, आदरणीय मनीषाताई नमस्कार, गुड मॉर्निंग. कल्पनाताई सपोर्टिंग इमोजी. आणि स्वाती बोलत आहे, मनीषाताई शुभ सकाळ. आशाताई सपोर्टिंग इमोजी. आणि मनीषाताई बोलत आहे, प्रभाकर दादासाहेब नमस्कार. प्रफुल्ल भाऊ सपोर्टिंग इमोजी. आमच्या गाड्या बऱ्याचशा गेलेल्या आहेत.
समोर आपलं विठ्ठलवाडी स्टेशन. कल्पनाताई supporting comment, Swati supporting comment, कल्पनाताई supporting comment. मनीषाताई बोलत आहे, स्वातीताई नमस्कार आणि शुभ सकाळ. आणि आपले भाऊसाहेबांचं आगमन झाले. राम राम, राम राम भाऊ, भाऊसाहेब भाऊ राम राम आणि शुभ सकाळ. आणि सविताचं आगमन झालंय. साहेबजी नमस्ते, शुभ सकाळ. कल्प हे मनीषाताई बोलत आहे, कल्पनाताई जय भीम. आणि आमच्या पूर्वीताईचं आगमन झालंय. श्री स्वामी समर्थ दादा. तर पूर्वीताई कुठे आहात आपण? फक्त लाईव्हला दिसतात. तुम्ही लाईव्ह वगैरे घेता की नाही? आणि मनीषाताई बोलत आहे, एक लाईक डन. श्री स्वामी समर्थ. भाऊसाहेब मगरे भाऊ बोलत आहे, सविताताई नमस्ते. प्रभाकर भाऊ बोलत आहे, लाईक डन. मनीषाताईचे सपोर्टिंग कमेंट. सविता, सवितानी आता नवीन कमेंट करायला सुरुवात केली. यम है हम और सबकी खबर रखते हम, और हमारी झलक सबसे अलग, हमारी नहीं अपनी झलक. आणि कल्पनाताई सपोर्टिंग कमेंट. प्रफुल्ल भाऊ लाईक डन. मनीषाताई सपोर्टिंग कमेंट. आणि कल्पनाताई बोलताय, भाऊसाहेब दादा क्रांतिकारी जय भीम. आणि भाऊसाहेब मगरे भाऊ बोलताय, मनीषाताई नमस्कार. कल्पनाताई सपोर्टिंग कमेंट. प्रभाकर भाऊ बोलत आहेत, बापरे आदरणीय वहिनी साहेब. <laughs> आता हा प्रभाकर भाऊला विश्वास पटला असेल <laughs> की आता येतात सविताला कमेंट करता. आणि मनीषाताई बोलत आहे, भाऊसाहेब दादा नमस्कार. सविता बोलत आहे, एकच दादा अजित दादा आणि एकच ताई रानू मंडल ताई, दुसरे कोणी सुंदर नाही. आणि सविता बोलत आहे, खंडोबाच्या नावाने चांग भलं. कल्पनाताई जय भीम. भाऊसाहेब मगरे भाऊ बोलत आहे. आणि सविता बोलत आहे, येळकोट येळकोट जय मल्हार. मनीषाताई सपोर्टिंग कमेंट. आणि कल्पनाताई बोलत आहे, जय भीम दादा, आदरणीय भाऊसाहेब दादा. आणि प्रभाकर भाऊ बोलत आहे, बापरे. मनीषाताई सपोर्टिंग कमेंट. प्रफुल्ल भाऊ बोलत आहे, भाऊसाहेब दादा जय भीम नमो बुद्धाय. आणि भाऊसाहेब मगरे भाऊ बोलत आहेत, प्रभाकर दादा नमस्कार. आणि अश्विनी ताईचं आगमन झालंय. नमस्कार बाजीराव दादा. अश्विनी ताई स्वागत आहे आपलं.
आणि मनीषाताईची सपोर्टिंग कमेंट. महादेव महादेव. सुषमाताईचं आगमन झालेलं आहे. सुषमाताई नमस्कार नमस्कार. रात्री आलो होतो, ओळखलं की नाही सुषमाताई? प्रफुल भाऊ सपोर्टिंग इमोजी. आणि प्रभाकर भाऊ बोलत आहे, जमतं जमतं आदरणीय वहिनी साहेब. भाऊसाहेब मगरे भाऊ बोलत आहे, प्रफुल भाऊ जय भीम. सुषमाताई बोलत आहेत, नमस्कार हो आदरणीय. आणि मनीषाताई सपोर्टिंग कमेंट. आणि प्रफुल भाऊ बोलत आहे, सुषमाताई नमस्कार आणि शुभ सकाळ. आता काय आमच्या गाड्या अजून आलेल्या नाही. मनीषाताई सपोर्टिंग इमोजी. अश्विनीताई बोलत आहे, भाऊसाहेब दादा. आणि प्रभाकर भाऊ बोलत आहे, आदरणीय सुषमाताई नमस्कार, गुड मॉर्निंग. कल्पनाताई बोलत आहे, कसे आहात सगळ्यांनी, कुठे गेले बगळे? आम्ही पण ट्राय करून पाहिलं, करा करा ट्राय. आणि प्रफुल भाऊ सपोर्टिंग इमोजी. आणि मनीषाताई बोलत आहे, मस्त सविताताई. प्रफुल प्रफुल भाऊ सपोर्टिंग इमोजी. अश्विनी ताई बोलत आहेत, मन मनीषाताई नमस्कार. पूर्वी पाटील ताई बोलत आहे, येस दादा. पूर्वी ताई ॲक्च्युली काय आता मी चाललोय बस बघतोय, पण अजून काय बस आलेली नाही. आता बसची फ्रिक्वेन्सी कमी झालेली. कल्पना ताई सपोर्टिंग कमेंट. भाऊसाहेब मगरे भाऊ बोलताय, भाऊ चहा झाला का? हा हो भाऊसाहेब भाऊ चहा बी घेऊनच निघलेलो आहे. प्रफुल भाऊ सपोर्टिंग कमेंट, सपोर्टिंग इमोजी. आणि आपल्या मनीषाताई सपोर्टिंग कमेंट. आणि अश्विनी ताई बोलत आहे, स नमस्कार सविता वहिनी. आता बस आहे पण एकदम काय त्याची गॅरंटी नाही अशी, त्याच्यामुळं तिच्यातून जाणं धोकादायक आहे. भाऊसाहेब मगरे भाऊ बोलत आहे, अश्विनी ताई नमस्कार. कल्पना ताई बोलत आहे, वासुदेव वासुदेव. आणि पूर्वी ताई बोलत आहे, लाईक नंबर एक, thanks पूर्वी ताई. प्रभाकर भाऊ बोलत आहे, कल्पना ताई वा वा, आपल्याला पण जमतंय बुवा. कल्पना ताईचे सपोर्टिंग कमेंट. पूर्वी तर ॲक्च्युली आपण आता आहेत कुठे? आणि मनीषा ताईची सपोर्टिंग कमेंट. प्रफुल भाऊ बोलत आहे, अश्विनी ताई नमस्कार.
अ, आपल्या मनीषाताई हरे राम हरे राम. अ, पूर्वी पाटील ताई बोलत आहे, where are you going sir? I am going to at Junnar to meet my friend and some my personal work. कल्पनाताई बोलत आहे, आदरणीय हो आदरणीय प्रभाकर दादा जमलं.
आळेफाटा गाडी लागली का? आळेफाटा.
नाही, अजून लागली नाही. ती विचारा ना, तुळजापूर जाते का?
आळेफाट्याहून जाते.
जर इकडून जात असेल मुरबाडहून तर आळेफाट्यावरनं जाणार ना. आणि सविता बोलत आहे, ओके साहेब, नवीन शाळेचं ॲडमिशन आहे हो, जरा एक दोन शब्द होता तिकडे तिकडे, पण माझे साहेब आहेत ना. आणि मनीषाताई सपोर्टिंग कमेंट. अश्विनी ताई बोलत आहे, जेजुरीला चाललं आहे. नाही हो अश्विनी ताई, जुन्नर जुन्नरला चाललोय. आणि सविता बोलत आहे, भाऊसाहेब दादा नमस्ते. कल्पनाताई सपोर्टिंग कमेंट. आणि मंगलताईचं आगमन झाले. मंगलताई बोलत आहे नमस्कार. अ, मनीषाताई सपोर्टिंग कमेंट. मंगलताई बोलत आहे लाईक केलं. कल्पनाताई सपोर्टिंग कमेंट. राजेश ससाने भाऊ, आपलं स्वागत आहे लाईव्हमध्ये. आणि आदरणीय आमच्या गावचे भूषण आदरणीय बाजीराव साहेब, गुड मॉर्निंग. राजेश भाऊ, तुम्हाला पण शुभ सकाळ. मंगलताई बोलत आहे गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. मंगलताई, तुम्हालाही शुभ सकाळ. मनीषाताई बोलत आहे, मंगलताई नमस्कार. आणि मंगलताई बोलत आहे, चहा नाश्ता झाला का? हो हो मंगलताई. भाऊसाहेब बोलत आहे, भाऊ बोलत आहेत लाईक डन नंबर नऊ. राजेश भाऊ बोलत आहे लाईक डन. सविता बोलत आहे, अश्विनीताई नमस्ते. मनी अ, मंगलताई बोलत आहे, मनीषाताई नमस्कार. कल्पनाताई बोलत आहेत, मंगलताई नमस्कार. कल्पनाताई बोलत आहे, अश्विनीताई नमस्कार. आणि आपल्या मंगलताई बोलत आहे, सविताताई नमस्कार. आणि भाऊसाहेब मगरे भाऊ बोलत आहेत, राजेश दादा जय भीम. कल्पनाताई सपोर्टिंग इमोजी, मनीषाताई सपोर्टिंग इमोजी, कल्पनाताई सपोर्टिंग इमोजी. आणि सविता बोलत आहे, राजेश भाऊजी नमस्कार. अ, प्रफुल्ल भाऊ सपोर्टिंग इमोजी. म मंगलताई बोलत आहे, कल्पनाताई नमस्कार. कल्पनाताई सपोर्टिंग इमोजी, सविता सप सपोर्टिंग कमेंट. आणि मंगलताई सपोर्टिंग कमेंट आणि मनीषाताई सपोर्टिंग कमेंट. आणि पार्वतीताईचं आगमन झालं, भाऊ नमस्कार. आणि प्रफुल्ल भाऊ सपोर्टिंग इमोजी, मंगलताई सपोर्टिंग कमेंट आणि सविता सपोर्टिंग कमेंट. आणि अश्विनी ताई बोलत आहे, शुभ सकाळ सगळ्यांना. कल्पनाताई सपोर्टिंग कमेंट, मंगलताई सपोर्टिंग कमेंट आणि मंगलताई सपोर्टिंग कमेंट, प्रफुल्ल भाऊ सपोर्टिंग इमोजी. आणि राजेश ससानी भाऊ बोलत आहे, आदरणीय सविता वहिनी नमस्कार, शुभ सकाळ. आणि भाऊसाहेब मगरे भाऊची सपोर्टिंग कमेंट.
मनीषा हे मनीषाताईची सपोर्टिंग कमेंट, प्रफुल्ल भाऊ सपोर्टिंग इमोजी आणि पार्वती ताई बोलत आहे जय भीम जय बिरसा मुंडा. प्रफुल्ल भाऊ सपोर्टिंग इमोजी, भाऊसाहेब वगैरे भाऊ सपोर्टिंग कमेंट. पार्वतीताई बोलत आहे जय संविधान, माऊली माऊली. आणि सविता बोलत आहे मंगलताई नमस्ते. राजेश भाऊ बोलत आहे आदरणीय प्रभाकर साहेब नमस्कार आणि गुड मॉर्निंग. प्रफुल्ल भाऊ सपोर्टिंग इमोजी, पार्वतीताई सपोर्टिंग कमेंट, कल्पनाताई सपोर्टिंग कमेंट, मनीषाताई सपोर्टिंग कमेंट, प्रफुल्ल भाऊ सपोर्टिंग कमेंट, Savita supporting comment. आणि आता प्रभाकर भाऊ पण सपोर्टिंग कमेंटवरती आलेले, पार्वतीताई सपोर्टिंग कमेंट. आणि मला वाटतं आता थांबलं पाहिजे. मनीषाताई बोलत आहे पार्वतीताई नमस्कार आणि पार्वतीताई बोलत आहे नमस्कार हो वहिनी. अं, मनीषाताई, मंगलताई, कल्पनाताई आणि प्रफुल्ल भाऊ, सविता, अश्विनीताई सगळे सपोर्टिंग कमेंटवरती आलेले आहेत. म्हणजे सगळे एक पाच दहा मिनटात थकलेले कमेंट करून करून, त्याच्यामुळे त्यांना प्रशिक्षण देण्याची आवश्यकता आहे की लाईव्हला सपोर्टिंग कमेंटपेक्षा एक दोन ओळीचं एक वाक्य लिहून ठेवा. वेगवेगळे पंधरा वीस कमेंट असले तरी भरपूर झाले. आणि सविता बोलत आहे पूर्वीताई नमस्ते, शुभ सकाळ. मंगलताई, मनीषाताई, अश्विनीताई, प्रभाकर भाऊ यांचे सपोर्टिंग कमेंट. आणि प्रभाकर भाऊ बोलत आहे आदरणीय मंगलताई नमस्कार. अजून एक तीन मिनटं ठेवतो, वीस मिनटं कंप्लीट होते मग बंद करतो. आणि सविता बोलत आहे पांडुरंग हरी पांडुरंग पांडुरंग. कल्पनाताई सपोर्टिंग कमेंट, राजे हे सपोर्टिंग इमोजी, राजेश ससाने भाऊ सपोर्टिंग कमेंट. आणि फक्त इकडे कल्याणला काम चालू आहे म्हणून इकडे गर्दी झाली नाही तर इकडे कुत्रं पण नसतं. पार्वतीताई नमस्कार हो भाऊ, पार्वतीताई आपलं स्वागत आहे. आणि प्रभाकर भाऊ बोलतायत न मागता वाटेला चांगल्या माणसाचे महत्त्व त्याने पाठ फिरवल्याशिवाय कळत नाही. अश्विनीताई, राजेश भाऊ, भाऊसाहेब मगरे, पूर्वी ताई बोलत आहेत, सविता दीदी श्री स्वामी समर्थ. आणि मनीषाताई, अश्विनीताई सपोर्टिंग इमोजी. मंगलताई बोलत आहे पूर्वी नमस्कार. राजेश ससाने भाऊ सपोर्टिंग इमोजी, कल्पनाताई, मनीषाताई सपोर्टिंग कमेंट, राजेश भाऊ सपोर्टिंग इमोजी. आणि पार्वती माझं नाव का घेत नाही तुम्ही असं माझी बहीण बोलत आहे. अहो बोललो ना पार्वतीताई तुमचं स्वागत आहे, पहिलंच बोललो.
आणि राजेश ससाने भाऊ सपोर्टिंग इमोजी. आणि प्रफुल्ल भाऊ बोलत आहे, सूरज निकलने का वक्त हो गया, फूल खिलने का वक्त हो गया, मीठी नींद से जागो मेरे दोस्त, सपनों को हकीकत में लाने का वक्त हो गया. अभी ल, अभी हकीकत में गाड़ी लाने का है. आणि पूर्वीताई बोलत आहे, मंगल दिदी श्री स्वामी समर्थ. आणि प्रफुल्ल भाऊ हे प्रभाकर भाऊ बोलत आहे, प्रेम करायचं असेल तर मुक्या जनावरावर करा, ते कमीत कमी तुमच्याशी इमानदार तरी राहतील. राजेश ससाने भाऊ सपोर्टिंग इमोजी, मंगलताई सपोर्टिंग इमोजी. आणि अ, प्रभाकर भाऊची कमेंट आहे, प्रेम करायचं तर मुक्या पाण्यावर करा. हम्म, राजेश ससाने भाऊ, अ, मंगलताई, राजेश ससाने भाऊ, अ, कल्पनाताई आणि अश्विनीताई सपोर्टिंग इमोजीबद्दल धन्यवाद. अ, राजेश भाऊ बोलत आहे, मगरे साहेब नमस्कार, शुभ सकाळ. आणि मंगलताई बोलत आहे, प्रफुल्ल भाऊ नमस्कार. मनीषाताई, कल्पनाताई यांच्या सपोर्टिंग इमोजी. भाऊसाहेब मगरे भाऊ सपोर्टिंग कमेंट. आणि आता एक सोळा सेकंद फक्त. आणि जर कमेंट भरपूर खाली आहेत, काय होतं की इमोजी आणि हे पाठवलं ना तर मग ते भरपूर हे होऊन जातं. अं, प्रफुल्ल भाऊ, प्रभाकर भाऊ, मंगलताई, पूर्वीताई, कल्पनाताई, मनीषाताई आणि आमच्या सविता मॅडम, सर्व अ, कल्पनाताई, सर्वांचे खूप खूप आभार. अ, आपण एवढ्या कमी वेळात आलात त्याबद्दल. दादाश्री तुम्हाला सपोर्ट करायला वाचायला उरकणार नाही म्हणून सपोर्टिंग कमेंट करत आहे. ओके ओके, चालेल चालेल. आणि राजेश अ, भाऊ बोलत आहे, अ, आदरणीय बाजीराव <laughs> साहेब, मी अनाडी माणूस आहे. तसं नाही आहे. कसं आहे की अ, एकतर आता मी उन्हात उभा आहे, काही दिसत नाही आहे. अनाडी नाही हो. हे बघा, जे शहाणे असतात ते कोणाला मदत करत नाही. ते एक लक्षात ठेवा की कोणाचं चॅनल म्हणून झालं की ते सगळे असे राजा महाराजासारखे जातात, स्वतःला एकदम हिरो समजतात. आपण तसं नाही करत. तुम्ही बघत असाल आपण लाईव्हला गेल्यावरती कमीत कमी दहा पंधरा वीस मिनटं, हां फोन आला तर आपण निघून जातो. आणि मनीषाताई सपोर्टिंग कमेंट, कल्पनाताई सपोर्टिंग कमेंट, प्रफुल्ल भाऊ सपोर्टिंग कमेंट, राजेश भाऊ सपोर्टिंग कमेंट. आणि आता मला वाटतं की रजा घेतली पाहिजे, कारण एवढे एवढा वरती होतो मी का विचारू नका. आणि सर्वांच्या म्हणजे कमेंट वाचायला उन्हामध्ये नाही जमत, की किती जरी ब्राईटनेस वाढवला ना तरी दिसत नाही आहे. आणि भाऊसाहेब मगरे भाऊ बोलत आहे बाय बाय, आणि सर्वांना बाय बाय. सविता बोलत आहे बाय बाय. धन्यवाद.